Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर भरपूर जणांनी राज्य उत्पादन शुल्काचा फॉर्म भरला होता, भरपूर जण या निकालाची वाट बघत होते. तर राज्य उत्पादन शुल्क विभागाचा निकाल आता फायनली लागलेला आहे. तो कसा बघायचा आपण ते इथे बघणार आहोत. राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी ऑफिशियल लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. त्यांची जी ऑफिशियल लिंक आहे ती तुमच्या पुढे अशी ओपन होईल. त्यानंतर इथे आपण बघू शकता अद्ययावत बातम्या, इथे अधिक वाचावर क्लिक करायचं आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पुढे तुम्हाला निकालाच्या पी डी एफ दिसतील. तर इथे आपण बघू शकता ज्या ज्या पदांसाठी भरती झाली होती त्या सर्व पदांचा निकाल लागलेला आहे. सर्वात पहिले इथे मैदानी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी. आता ज्यांनी वाहन चालक या पदासाठी फॉर्म भरलेला होता त्यांची ही पात्र यादी, त्यांची एक मैदानी चाचणी होणार आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे अशी पी डी एफ ओपन होईल. इथे सर्व आपण बघू शकता सर्व कॅन्डिडेटचे नाव वगैरे सगळं दिलेलं आहे. तर दोन मिनिटं आपण इथे झूम करून बघूया. तर आता झूम केल्यानंतर आपण इथे बघू शकता की तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, इथे रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर इथे कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे, इथे जेंडर दिलेलं आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, त्यानंतर इथे कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय केलं आहे ते दिलेलं आहे. आता पुढे बघूया. त्यानंतर आपण इथे बघू शकता की तुमचे जे मार्क्स पडलेले आहे ते इथे तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर इथे तुमचा रिमार्क आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तर आता पुढचा निकाल आहे मैदानी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी. तर ही यादी जे जवान पदासाठी ज्यांनी अप्लाय केलं होतं त्यांचा हा निकाल आहे. त्यानंतर इथे खाली आपण बघू शकता की चपराशी पदासाठी ज्यांनी अप्लाय केलं होतं त्यांची ही अंतिम निवड यादी. सर्व जिल्ह्यांप्रमाणे इथे यादी लागलेली आहे. आपला जिल्हा कोणता आहे ते आपण बघून घ्यायचा आणि ती निवड यादी ओपन करायची आणि आपला रिझल्ट आपण बघून घ्यायचा. तर त्यानंतर इथे खाली आल्यानंतर आपण इथे बघू शकता लघुलेखन कौशल्य चाचणी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी, म्हणजे ज्यांनी लघुलेखन पदासाठी अप्लाय केलं होतं त्यांची कौशल्य चाचणी होणार आहे त्याची ही यादी. तर अशा प्रकारे हे सर्व निकाल लागलेले. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेले आहे त्या पदाचा निकाल तुम्ही बघून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.